आणि उघडली आहे.
ठेव सगळं, उरक आता.
हा
कपडे वगैरे चेंज कर.
हा पाणी पितो.
हां, पाणी पी. तो ड्रेस वापस द्यायचा सांगितलं आहे का मॅमनी?
हम्म. हम्म.
उद्या घेऊन यायला सांगितलं.
हा आणि मग आज मला हे आज माझे युनिफॉर्म धु.
हो, तो ते उद्या तेच तुला घालायचं आहे ना?
हा उद्या तर
उलटी झाली तुला?
हा उलटी झालती. कॅ कॅरेट कॅरेट बोलतात त्याला.
कॅरट. पुढं काय आहे?
पंपकिन.
पंपकिनला हिंदीमध्ये काय बोलतात?
खद खद्द क क कद्दू.
हम्म? कद्दू. हां, पुढे?
कॅबेज.
कॅबेज. कॅबेज आहे का ते? कॅबेज नाही आहे, कॉलीफ्लावर आहे.
कॉलिफा कॉलीफ्लावर.
कॉलीफ्लावरला काय बोलतात हिंदीमध्ये?
फ्ला
फुलगोबी.
फ्लू फुल गोबी.
हम्म, पुढे?
आलू पटेटो आलू पटेटो.
आलू पोटॅटो.
पटॅटो नाही, पटेटो.
हम्म.
राश राशनी.
हम्म.
राशनी राधनी.
रॅडिश.
रॅडिश.
रॅडिश. पुढे मु मुली म्हणतात ना रॅडिशला हिंदीमध्ये?
हा हा बर.
हम्म.
ह्याला काय बोलतात?
ब्रिंजल.
बेंजर.
ब्रिंजलला काय म्हणतात हिंदीमध्ये? बैंगन.
बैंगन.
पुढे?
बॉट
बॉटल.
बॉट हे बॉटल आहे.
बॉटल त्याचं बॉटल गोर्ड आहे ते. त्याला हिंदीमध्ये काय म्हणतात? लौकी.
लौकी.
आपण लौकीचे पराठे खातो का नाही, धपाटे?
हा मी तर पत मी पराठे खातो.
हा, आवडतं ना तुला?
हा मी सॉस बरोबर खातो.
हम्म.
मला सॉस बरोबर खायला पण येतं.
हॅलो मंडळी, नमस्कार. तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या Marathi YouTube चॅनलवर. तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त असाल आणि स्वस्थ असाल. तर इथे अभ्यास वगैरे झालेला वंशचा, तर आम्ही बाहेर आलेलो जरा त्याला हवेत खेळायला. आणि ते खेळून झालं की मग आयुषने गाडी चालवायला घेतली. आयुष बोलला, मम्मी मला गाडी शिकायची. आणि तो चांगल्या प्रकारे आता गाडी शिकला आणि चांगला चालवतो पण आहे. पण तरीही एक मनामध्ये भीती आहे की बाबा नको जास्त, म्हणजे बाहेर हायवेवर नको, पण त्याला खूप अशी बाहेर घेऊन जायची चालवायला, पण मीच जरा घाबरते, नको बोलते, आत्ता जरा शिकतोय तू तर नको बाहेर, आपलं इथेच आपल्याच पॅसेजमध्ये, इथेच आपल्या सोसायटीमध्येच तू गाडी शिक म्हणून, चालव म्हणून. तर मग ते झालं, गाडी चालवून झालं की मग वंशला इथे गार्डनमध्येच, आमच्या सोसायटीमध्येच गार्डन आहे, कुठे बाहेर जायची गरज नाही. मग तिथे गार्डनमध्ये खेळला जरा आणि मग भाजीला भाजी घ्यायला गेलो, उद्याची तयारी, मग भाजी वगैरे घेतली, मग आता घरी चाललो. तुम्ही पण चला आणि आपल्या जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye. Video आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा.